करवीर तालुक्यातील देवाळे येथील 25 वर्षीय रोहन पाटील या बेपत्ता युवकाचा मृतदेह आढळला. रोहन भीमराव पाटील, वय वर्षे 25, हा युवक शनिवार दिनांक 12 जुलैपासून बेपत्ता होता. गेले 4 दिवस घरच्यांकडून त्याचा शोध घेण्यात आला होता, परंतु त्याचा पत्ता लागला नव्हता. 4 दिवसानंतर आज बुधवार दिनांक 16 जुलै रोजी त्याच्या स्वतःच्या नाळवा या शेतात त्याचा मृतदेह आढळला आहे. आज सकाळी वडील भीमराव पाटील हे वैरण आणण्याकरिता गेले असता रोहनचा मृतदेह त्यांना सडलेल्या अवस्थेत आढळला. एकंदरीत मृतदेहाच्या अवस्थेवरून शनिवारीच रोहनचा मृत्यू झाल्याचा निष्कर्ष आहे. रोहनचा मृतदेह सापडल्यानंतर घटनास्थळी देवाळ्यातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. रोहन हा आई-वडिलांना एकुलता एक होता. त्याच्या अकाली जाण्यामुळं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.